विनंती करतो आपण या ठिकाणी शुभेच्छा प्रदान कराव्या.
आज आपल्या लोणीकंद या गावी पहिली ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं आणि आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रदीपदादा कंद, उपस्थितांमध्ये रवींद्रजी कंद, तसेच या ठिकाणी संदीप अप्पापासून तर हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके असतील, आमचे सहकारी मित्र संतोषजी गरुड असतील, उपस्थितांमध्ये सर्वच या ठिकाणी पैलवान मंडळी उपस्थित आहेत आणि जवळपास सर्व शिरूर केसरी आमचे मार्गदर्शक उत्तम अण्णा असतील, ओंकारचे आजोबा आमचे मामा गुलाबरावजी कंद असतील, ओंकारचे वडील हनुमानजी कंद असतील, पलीकडे आमचे लक्ष्मण आप्पा कटके असतील, सर्वच मंडळी आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व खेळाडू, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं तर लोणीकंद आणि पैलवानकीचं फार जवळचं नातं आणि या पैलवानकीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी चालना देण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम संदीप आप्पांच्या माध्यमातून सातत्याने या परिसरामध्ये होत असलेलं आपण पाहिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये प्रदीप दादा कंद असतील, रवींद्र असतील, सर्व बाकीची इतर मंडळी असतील आणि त्यांच्या बरोबरीत या ठिकाणी हनुपण असेल. या मंडळींनी सातत्याने गेल्या वर्षी देखील महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. याही वर्षी ग्रीको रोमन स्पर्धेच्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पहिल्यांदा त्याचं देखील आयोजन केलं. इथून पाठीमागच्या काळात देखील हिंद केसरीच्या स्पर्धा घेतल्या होत्या. लहान स्पर्धा घेता का नाही तेच काय कळत नाही, डायरेक्ट हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी. परंतु एक आहे की पहिला कुस्ती क्षेत्राला राजाश्रय असायचा कारखान्यांच्या माध्यमातून. खरं तर पैलवानांना त्या ठिकाणी खुराकासाठी असेल किंवा त्यांना दत्तक म्हणून घेत काही कारखाने त्या ठिकाणी पैलवान मंडळीला सांभाळत असायचे. परंतु आता आपण पाहतोय कुस्ती कुस्ती क्षेत्राला क्षेत्राला चालना देत असताना अनेक चांगल्या प्रकारची मैदानं आणि बक्षिसं देखील चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी दिली जातात. तर त्याच्यामुळे सातत्याने कुस्ती स्पर्धा होत असताना खरं तर मुलांना चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी स्टेज तयार करून देत असताना याच्यातूनच भविष्य काळात तालुका, जिल्हा, महाराष्ट्र, त्याच्यानंतर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला खेळत असताना एक चांगल्या प्रकारचे खेळाडू अशा स्पर्धेतून खेळ पुढे येत असतात आणि त्याच्या माध्यमातून सराव होत असताना प्रत्येक स्पर्धेमध्ये हा खेळाडू शिकत असतो. ह्या स्पर्धेत काय कमी पडलंय त्याचं पुढल्या स्पर्धेमध्ये भरून काढण्याचं काम करत असतो. या स्पर्धेमध्ये आपण कशा पद्धतीने पॉइंट गेले, पुढल्या स्पर्धेमध्ये ते पॉइंट गेले नाही पाहिजे, पुढल्या स्पर्धेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने यश मिळालं पाहिजे, याच्यासाठी सातत्याने अशा स्पर्धा वेळोवेळी होणं फार गरजेचं असतं आणि त्या स्पर्धा या ठिकाणी या सर्व मंडळींच्या माध्यमातून सातत्याने या संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्याचं काम खऱ्या अर्थाने ही मंडळी करत असतात. खरं तर कुस्ती क्षेत्र म्हणलं की हा मैदानी खेळ आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक गावोगावी खेडोपाडी हा खेळला जातो. मग त्याच्यामध्ये यात्रा असतील, यात्रेच्या माध्यमातून आपण कुस्त्यांचा फड घेतो. त्याच्यानंतर अशा स्पर्धेच्या माध्यमातून जेणे जेणेकरून खेळाडूला त्याच्या खुराकाचे पैसे मिळाले पाहिजे. कारण की आपण पाहतोय की आता एक मल्ल सांभाळायचा म्हणजे हत्ती जोपासल्यागत आहे. त्याच्या पाठीमागे त्याचा होणारा खर्च, खुराक, रात्रंदिवस तो पैलवान करत असलेली मेहनत, त्या रक्ताचं पाणी करत असताना पहाटे दोन अडीच वाजल्यापासून दोन दोन टाइम सकाळची मेहनत, कोण तीन टाइम करतं, दुपारी उठून पुन्हा त्या ठिकाणी प्रॅक्टिस चालू, मग त्याच्यात डाव प्रॅक्टिस असू द्या, टेक्निकल हे ते सारखं सातत्याने स्प्रिंट अमकं हे ते, म्हणजे याच्यामध्ये सातत्याने त्या पैलवानांच्या मागं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी त्याला घडवण्यात काम करत असतं. परंतु आता आपण पाहतोय की ग्रामीण भागात तेवढी परिस्थिती नसते की त्या खेळाडूला तेवढा सांभाळला सांभाळण्या जोगतं पण त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांच्या एखाद्या कुटुंबाची परिस्थिती नसती. परंतु अशा स्पर्धेच्या माध्यमातून खरं तर त्या पैलवानांना निश्चितपणे प्रोत्साहन मिळतं, चांगल्या पैलवानगी क्षेत्राला चालना मिळते. ओंकारने देखील या ठिकाणी भाषण करत असताना खरं तर ओंकारची सुरुवात आहे. दादांना सांगितलंय चूक झाली तर कान पकडा आणि चांगलं काम केलं तर पाठीव शाबासकीची थाप पण टाका. शाबासकीची थाप आहे म्हणूनच ओंकार आज एवढ्या कमी वयामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण या परी आपल्या गावचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि शेवटी आपले पाच पिढ्या झाल्या त्या ठिकाणी आपण म्हणजे आमचे गुलाबराव मामा असतील, त्यांच्या अगोदर असतील, सर्व मंडळी आपले हानू असेल, सर्वजण या ठिकाणी शाकाहारी आहात. आणि आजोबांनी देखील परिक्रमा केलेली आहे. एकदा जरा वडिलांना पण सांग जरा, हानूला एकदा मी हानू आपणच जाऊ एकदा. आणि किती किलोमीटरची केली मामांनी परिक्रमा? छत्तीस किलोमीटर, त्यातले वरचे छत्तीसच आपण चाललो दोघ जण, तरी परिक्रमा ही पूर्ण झाली असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल. परंतु असो, हानूचं असलेलं क्रीडा क्षेत्रावरती प्रेम, पैलवानकी क्षेत्रावरचं प्रेम हे कधीही लपून राहिलेलं नाही. म्हणजे जरी पैलवानकी क्षेत्रातले आम्ही असलो तर आमच्यापेक्षा डबल महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा हानूने त्या ठिकाणी वेळोवेळी जाऊन पाहिलेल्या आहेत आणि पैलवानकी क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचं काम सातत्याने या कुटुंबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. चला, नात्यातलं कटके कुटुंब जरी या ठिकाणी पैलवानकी क्षेत्रातलं असलं, भोंडवे कुटुंब जरी असलं तरी त्याला प्रोत्साहन देण्याचं काम कंद परिवाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी सातत्याने होत असलेलं आपण या ठिकाणी सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नुसतं भोंडव्यांच्या अवलंबून न राहता कंदांनी देखील महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी खेळाडूंनी दादा पुढे आलं पाहिजे. आपण क्रिकेटच्या स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी रणजी क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून देखील इंडियामध्ये आपण खेळलेला आहात. आपण उत्तम प्रकारचे खेळाडू होता, अष्टपैलू आहात. त्याच्यामुळं पैलवानकी क्षेत्राला देखील इथून पुढच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीची चालना देण्याचं काम आपण सर्वजण मंडळी करत आहात. आजच्या या ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धेला उपस्थित सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आज लग्नाची तिथी पण जोरात आहे, दादांच्या हातात मोबाईल आहे, म्हणजे क्रिकेटची मॅच चालू दिसते कुठली तरी, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी एखाद्या स्पर्धा घेत असताना खरं तर खेळाडू खेळत असतात, रात्रंदिवस कष्ट मेहनत करून आपलं योगदान देत असतात आणि निश्चितपणे अशा स्पर्धेतून येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील देखील खेळाडू आशियाई असेल आणि ऑलिम्पिक पर्यंत मेडल आणतील अशा पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आमच्या सर्व मंडळींच्या माध्यमातून या अशा स्पर्धा घेत घेण्याचं काम निश्चितपणे इथून पुढच्या काळात देखील आम्ही सर्वजण मंडळी करू असं या ठिकाणी सांगू इच्छितो. सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेनिमित्त शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. या ठिकाणी काही मान्यवरांचा आपण स्वागत करतोय. उपसरपंच कांतीलालजी साकोरे, उपसरपंच राहुलजी बागसकर, सोमनाथराव खुळे, सरपंच अनिल भाऊ आपलं स्वागत आहे. उद्योगपती संतोष पायगुडे देशमुख आपलं स्वागत आहे. विशाल शिवले पाटील आपलं स्वागत आहे. राजेश शिंदे, सरपंच माऊली भंडारे, सचिन शिवले, उपसरपंच संतोष लोखंडे आपलं स्वागत आहे.
कोल्हापूर जिल्हा रेड कास्ट्यूम.
एक मिनिट, या ठिकाणी सन्मान घेतोय आपण डॉक्टर सूरज शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी वैद्यकीय सेवा पुरवलेली आहे.
चंद्रपूर.
खरं पाहिलं तर राष्ट्रीय संघात सोबत देखील ते असतात, त्यांचा आपण सन्मान घेतोय. डॉक्टर सूरज शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी उपस्थित अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते आमदार ज्ञानेश्वर माऊली आबा कटके, प्रदीपदादा कंद, संदीप बाप्पा भोंडवे यांच्या शुभ हस्ते, हनुमंतदादा कंद, रवींद्रदादा कंद यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान घेतोय. आणि यानंतर पुढील सन्मान नॅशनल चॅम्पियन वरिष्ठ त्या ठिकाणी सिल्वर मेडल ज्यांनी मिळवलं आणि खऱ्या अर्थानं लोणीकंद गावाच्या सिरपेचा मानाचा तुरा रवला पैलवान दिग्विजय संदीप बाप्पा भोंडवे यांचा या ठिकाणी आपण सन्मान सोहळा पार पडतोय. विनंती आहे सर्व अतिथी मान्यवरांना आपण पैलवान दिग्विजय संदीप बाप्पा भोंडवे यांना सन्मानित करावं. खरं पाहिलं तर लोणीकंद गावातून मी तिथपर्यंत का पोहोचलोय? कठोर मेहनत, जिद्द, चिकाटी, संयम, सातत्य या सर्व बाबींचा त्या ठिकाणी अंमल करून खऱ्या अर्थानं या मोठ्या उंचीपर्यंत पोहोचणारा हा लोणीकंद गावातील तरुण, त्यांना खूप खूप शुभेच्छा. मान्यवरांना विनंती करतो आपण त्या ठिकाणी कुस्ती लावण्याकरिता मॅटवरती यावं. आदरणीय संतोजी संतोजी गरुड, आदरणीय सरपंच भुजडे साहेब, हनुदादा कंद, उपमहाराष्ट्र केसरी मांगडे साहेब, बालाजी गवाडे, अशोकजी पवार विनंती आहे. त्याचबरोबर युवराजी करंजुले, निलेशजी मदने, आदरणीय उत्तमांना भोडवे, गुलाबनाना कंद, काकासाहेब सातव पाटील आपल्याला देखील विनंती आहे कुस्ती लावण्याकरिता आपण मॅटवरती यावं. सरपंच अनिल भाऊ होले, पांडुरंगजी खानेकर आपल्याला देखील विनंती आहे. कार्याध्यक्ष पुणे जिल्हा.